प्रभू श्रीरामांच्या सोहळा उत्साहात संपन्न झाला. गंगापूर रोड येथील गोवर्धन गीता लॉन्स व रिसॉर्ट शेजारी हॉटेल सातबाराचे संचालक राहुल सावंत आणि सोनाली सावंत, शाखा मालक सुदर्शन पाटील, संदीप पाटील, ॲडव्होकेट गीतेश बनकर, गौरव बनकर यांच्या उपस्थितीत या हॉटेल सातबाराचा शानदार शुभारंभ करण्यात आला. या हॉटेलमध्ये नॉनव्हेज मिसळ तसेच गावरान जेवणासह सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उत्कृष्ट, चविष्ट आणि तितकेच चवदार आपल्या जिभेचे चोचले पुरवणारे असतील. ला भेट देऊन आनंद घ्यावा असे आवाहन हॉटेल सातबाराचे संचालक राहुल सावंत व सोनाली सावंत यांनी केले.
नमस्कार, मी राहुल सावंत, सातबारा उद्योग समूहाचा सर्वेसर्वा. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये सातबारा हॉटेलला आमच्या मायबाप ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिला. नाशिककरांनी सुद्धा त्यात कमी ठेवली नाही. नाशिककरांनी कोल्हापूरमध्ये येऊन आम्हाला भरभरून प्रतिसाद आणि आशीर्वाद दिला. असाच प्रेम आणि आशीर्वाद नाशिकमध्ये सुद्धा देतील अशी अपेक्षा करतो. आजपर्यंत उत्तम दर्जाचं जेवण आणि उत्तम दर्जाची सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आलो आहोत. यानंतरही नाशिककरांना उत्तम दर्जाचं जेवण आणि उत्तम दर्जाची सेवा देण्याचा नक्कीच मी आश्वासन देतो. नाशिककरांना पहिल्यांदाच आम्ही नॉनव्हेज मिसळ खाऊ घालण्यासाठी स्पेशल सोय केलेली आहे. नाशिकमध्ये म्हटलं की मिसळचं माहेरघर म्हणून पाहिलं जातं. त्याच नाशिकमध्ये व्हेजसाठी खूप सारे ऑप्शन्स असताना आज पहिल्यांदा नाशिकमध्ये नॉनव्हेज मिसळ आम्ही सुरू करत आहोत. त्या मिसळला सुद्धा नाशिककर भरभरून प्रेम आणि आशीर्वाद देशील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सोनाली राहुल सावंत, हॉटेल सातबारा उद्योग समूहाची सर्वे सर्वा. नाशिककरांच्या आतुरतेला आम्ही दिलेला आहे पूर्णविराम. उद्यापासून आम्ही आमचे हॉटेल सातबारा तुमच्या सेवेत घेऊन येत आहोत. तरी तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य आम्हाला येऊन भेट द्या. आणि नाशिककरांसाठी अजून एक सुवर्ण संधी आम्ही घेऊन आलेलो आहोत. आजपर्यंत तुम्ही व्हेज व्हेज मिसळ फार ठिकाणी अनुभवली असेल, पण इथे तुम्हाला मिळणार आहे नॉनव्हेज मिसळ. तर एकदा नॉनव्हेज मिसळ मिसळची चव घ्यायला सातबारामध्ये नक्की या. धन्यवाद.
ग्रामीण खाद्य संस्कृती जपत खाद्य संस्कृतीसाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर येथील हॉटेल सातबाराच्या शाखेचा शुभारंभ करून नाशिककरांना खाद्य संस्कृतीत आलेली ही सुवर्ण पर्वणीच म्हणावी लागेल. याचा संपूर्ण नाशिककरांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहत आस्वाद घ्यावा असे आवाहनही यावेळी संचालकांच्या वतीने करण्यात आले. यावेळी हॉटेल सातबाराच्या खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी ग्राहक प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक.